भारतीय रेल्वेने सुरक्षिततेसाठी एक महत्त्वाची मोहीम हाती घेतली असून स्वदेशी automatic train protection system Kavach संपूर्ण रेल्वे जाळ्यावर लागू करण्याची तयारी सुरू आहे. पुढील पाच वर्षात जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार किलोमीटर रेल्वे मार्ग आणि अठरा हजारपेक्षा जास्त लोकोमोटिव्हमध्ये हा अत्याधुनिक सुरक्षा प्रणाली बसवण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलं आहे. रेल्वेच्या व्यापक नेटवर्कमुळे हा प्रकल्प तांत्रिक आणि व्यवस्थापकीय दृष्टीने आव्हानात्मक असला तरी सुरक्षिततेच्या दृष्टीने तो अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. कवच प्रणाली गाडी चालवताना लोको पायलटचा सिग्नल चुकण्याचा किंवा वेगमर्यादा ओलांडण्याचा धोका कमी करते. सिग्नल धोक्याच्या स्थितीत असताना गाडी पुढे सरकल्यास किंवा निर्धारित वेगापेक्षा जास्त वेगाने धावत असल्यास ही प्रणाली स्वयंचलित ब्रेक लावते. त्यामुळे टक्कर किंवा मानवी चुकांमुळे होणारे गंभीर अपघात टाळण्यास मोठी मदत होऊ शकते. सध्या देशातील काही मार्गांवर कवचची चाचणी आणि मर्यादित अंमलबजावणी झाली असून त्याचे सकारात्मक परिणाम दिसून आल्यामुळे संपूर्ण देशात त्याचा विस्तार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या तंत्रज्ञानासाठी अनेक खाजगी आणि सरकारी कंपन्यांची भागीदारी आवश्यक असल्याचं रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. विस्तृत नेटवर्कवर प्रणाली कार्यक्षमतेने लागू करण्यासाठी उपकरणांची निर्मिती, ऑप्टिकल फायबर आणि टेलिकॉम अधोसंरचना, लोकोमोटिव्ह फिटिंग आणि ट्रॅक संबंधित यंत्रणा उभारणी यासाठी मोठ्या प्रमाणात तांत्रिक क्षमता लागणार आहे. रेल्वे अधिकाऱ्यांच्या मते पूर्ण प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर रेल्वे अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात घटेल, ट्रेन ऑपरेशनची अचूकता वाढेल आणि देशातील रेल्वे सुरक्षिततेचा दर्जा आंतरराष्ट्रीय पातळीवर मजबूत होईल. कवचच्या देशव्यापी अंमलबजावणीमुळे प्रवाशांचा विश्वास वाढेल आणि भारतीय रेल्वेची सुरक्षा अधोसंरचना आधुनिक बनण्यास मोठी गती मिळणार आहे.